बारामती तालुक्यातील ग्रामपंचायत वाणेवाडीकडून 15व्या वित्त आयोगाच्या माध्यमातून जिल्हा परिषद वाणेवाडी शाळेत मुलांना उत्कृष्ट अशा दर्जाचे दप्तर वाटप करण्यात आले आहे. यावेळी युवा नेते दिग्विजय जगताप, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष शंकर कोकरे, लोकनियुक्त सरपंच सौ गीतांजली जगताप, सतीश जगताप, हरिभाऊ मुळीक, संतोष निकम, वनिता कोकरे, मयुरी पवार, गोपाळकाका चव्हाण, तुकाराम शिंदे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. शाळेतर्फे त्यांचं स्वागत करण्यात आलं. यावेळी वाणेवाडी गावचे लोकनियुक्त सरपंच सौ गीतांजली जगताप व शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष शंकर कोकरे तसेच शाळेच्या मुख्याध्यापिका काय म्हणाल्या, पाहूया व्हिडिओच्या माध्यमातून. प्रतिनिधी, Maharastra News 11, Someshwar Nagar.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वाणेवाडी या शाळेतील विद्यार्थ्यांसाठी ग्रामपंचायतीमार्फत 15व्या वित्त आयोगातून मुलांसाठी मोफत दप्तरांचं वाटप करण्यात येणार आहे. या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण येथे सर्वजण जमलेलो आहोत. या कार्यक्रमाचे अध्यक्ष सौ गीतांजलीताई जगताप तसेच येथे उपस्थित असलेले सर्व ग्रामपंचायत सदस्य, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष श्री शंकर कोकरे तसेच शाळा व्यवस्थापन समिती सर्व सदस्य, सर्व प्रतिष्ठित ग्रामस्थ आणि सर्व मान्यवरांचं मी प्रथम स्वागत करते. शाळेमध्ये प्लंबिंगचं काम म्हणजे मुलांच्या शौचालयात पाणी वगैरे सगळं कनेक्शन ग्रामपंचायतीमार्फत घेण्यात आलेलं आहे. असंच सर्वांचं सहकार्य, सर्व ग्रामस्थांचं, ग्रामपंचायतीचं सहकार्य आपल्या शाळेला वेळोवेळी असते आणि हा आमच्या शाळेचा दर्जा कसा निश्चितच उंचावत जाईल यासाठी आम्ही सर्व शिक्षक स्टाफ कटिबद्ध आहोत.
वाडी आज आपण 15व्या वित्त आयोगातून सर्व विद्यार्थ्यांसाठी दप्तर वाटप या कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व ग्रामपंचायतचे सदस्य, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य, शाळेचे सर्व शिक्षक, मुख्याध्यापक आणि वाणेवाडीतील ज्येष्ठ ग्रामस्थ. प्राथमिक शिक्षण हा मनुष्य जीवनाचा पाया आहे आणि एखाद्या गावाचा विकास तेव्हाच होतो की ज्या गावात शिक्षणाच्या सुविधा चांगल्या असल्या पाहिजेत. आपण सारखं आमचं तर वेळेवर ग्रामपंचायतच्या वतीने लक्षच आहे की शाळेचं मध्ये कसं सहकार्य केलं जाईल आणि सर्व मॅडमचं पण सारखं लक्ष असतं वेळोवेळ. त्यांची मुलांच्या प्रती असणारी धडपड मी पाहिली आहे. त्यामुळे आम्हाला जेवढं शक्य आहे तेवढं आम्ही तर करतोच सहकार्य. आणि आता मुलांना पण आता छान दप्तर दिल्यावर कसं वाटणार आहे? छान. मग अभ्यास पण कसा करणार तुम्ही? हा, छान अभ्यास करायचा. ठीक आहे, thank you.
समितीचे अध्यक्ष झाल्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो.
शाळेत वेळोवेळी आमचं लक्ष असतंच आणि शाळेत वेगवेगळ्या प्रकारचे आपण झाडे लावणार आहोत, CCTV कॅमेरे बसवणार आहोत, परत ग्राउंडचे खडीकरण ऑलरेडी आपण टाकलेलंच आहे मुरून, परत खडीकरण वगैरे करणार आहोत. आणि वेळोवेळी काय अडचणी येत असतील त्यास मॅडम वगैरे सांगतीलच आणि ते 100% पूर्ण करण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. तसंच शाळेतील सर्व विद्यार्थ्यांनी.